Miraj तालुक्यातील मौजे डिग्रज येथे जुन्या भांडणाचा राग मनात धरून दुचाकीवरून आलेल्या तरुणाने एकावर कोयत्याने हल्ला केला. सदर हल्ल्याची घटना ही रविवार दिनांक सकाळी सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी जखमी बाहुबली सत्याप्पा कोनगे यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित नवनाथ अप्पासाहेब बंडगर याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. जखमी बाहुबली कोंडगे हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील मौजे डिग्रज येथे राहतात. रविवारी सकाळी सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास कोंडगे हे त्यांचे मित्र शिवाजी भोसले यांच्या समवेत रस्त्यावर बोलत थांबले होते. त्यावेळी दुचाकीवरून आलेल्या न संशयित नवनाथ बंडगर यांनी जुन्या भांडणाचा राग मनात धरून फिर्यादी बाहुबली यांच्यावर कोयत्याने हल्ला करत त्यांना जखमी केले. हल्ला केल्यावर शिवीगाळ करत संशयित बंडगर हा पसार झाला. जखमी झालेल्या कोंडगे यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या ठिकाणी उपचार केल्यानंतर त्यांना SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात त्यांनी फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या संशयित नवनाथ बंडगर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report S B N Marathi, Miraj.